दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
आज माहितीचा पूर आहे आणि अशा स्थितीमध्ये खरी, वस्तुनिष्ठ आणि विश्वसनीय माहिती वाचकांपर्यंत पोहोचवणं हे पत्रकारासमोरील सर्वात मोठं आव्हान आहे. डिजिटल माध्यमामुळे पत्रकारितेची व्याप्ती वाढली असून स्थानिक पातळीवरील बातम्यांना जागतिक व्यासपीठ मिळत आहे, असं प्रतिपादन मुंबई येथील मुंबई तकचे वरिष्ठ पत्रकार निलेश झालटे यांनी केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सामाजिक शास्त्र संकुल, सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि जिल्हा माहिती कार्यालय सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित कार्यशाळेतील दुसऱ्या सत्रात ते बोलत होते. सोलापूर जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या चर्चासत्रात मुंबई तकचे वरिष्ठ पत्रकार निलेश झालटे, दैनिक लोकमत सोलापूरचे निवासी संपादक मिलिंद कुलकर्णी, दैनिक पुढारीचे सहाय्यक निवासी संपादक संजय पाठक, श्रमिक पत्रकार संघाचे खजिनदार किरण बनसोडे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी निलेश झालटे यांनी पत्रकारितेच्या क्षेत्रातील सद्यस्थिती, बदलती आव्हानं आणि नव्यानं उपलब्ध होत असलेल्या संधींवरील सखोल प्रकाश टाकला. आजच्या वेगवान डिजिटल युगात पत्रकारितेचं स्वरूप कसं बदलत आहे, यावर झालटे यांनी विशेष भर दिला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक श्रमिक पत्रकार संघाचे खजिनदार किरण बनसोडे यांनी केलं. सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक विठ्ठल एडके यांनी केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.